सोबत आता मराठवाडा किसान काँग्रेसचे मराठवाडा अध्यक्ष भागवत व जिल्हाध्यक्ष अंकुशराव घाटगे आहे. आपण जालना जिल्ह्याच्या माध्यमातून काँग्रेसच्या माध्यमातून दोन शब्द बोलणार आहे.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्याप्रचारार्थ आज बाजार गेवराई सर्कल येथे बहुतांश गावामध्ये फिरलो, शेतकऱ्यांच्या ज्या शेतकऱ्यांना भेटलो, त्यांच्या मनामनातील खासदार फक्त डॉक्टर काळेसाहेब आहेत. आज लोकांची जी म्हणजे शेतकऱ्यांची जी अवस्था आहे, यांनी एक कापूस यात्रा काढली होती BJPने 2012मध्ये, त्यावेळेसचा भाव 6,000 भाव होता. यांनी 8,000 भाव मागत होते आणि आज 2024 चालू आहे. सोयाबीनचे भाव 4,000, कापसाचे भाव 6,000. या BJP सरकारने शेतकऱ्यांना व बाकी सर्वच वर्गाला फक्त जे काही आश्वासनं दिली होती ही सगळी खोटी म्हणजे जुमलेबाज होती. प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये, आता माझ्या तर काही खात्यात आले नाही. आज मी बऱ्याच म्हणजे बहुतांश लोकांना विचारलं, त्यांच्याही खात्यात कुणाच्या आले नाही. आणि या भारताच्या गृहमंत्र्यांनी सांगितलं एका TV म्हणजे इंटरव्ह्यू देताना एका न्यूज चॅनलवर, हे फक्त जुमलेबाजी असते म्हणे, म्हणजे भाषणापुरते लोकांना फसवण्यासाठी, हे त्यांनी स्वतः कबूल केलं. आता परत भारतातील जनता त्यांच्या जुमलेबाज आश्वासनांना बळी पडणार नाही.
2004 ते 2019 या कालावधी रावसाहेब पाटील दानवे यांनी 2004पासून तर 19पर्यंत मताची आघाडी घेतलेली, यावेळेस कल्याण आघाडीवर घेतील.
जास्तीत जास्त 3 लाखाचा फरक हा मतामध्ये राहील, म्हणजे डॉक्टर कल्याण काळेसाहेब विजयी होतील 3 लाखाच्या फरकाने. हा सध्या म्हणजे आम्ही सकाळपासून जे दौरे करतोय, या दौऱ्यात लोकांच्या मनातून ज्या भावना आहेत यानुसार हा आकडा मी सांगू शकतो.